ठाणे इथे आयोजित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपदाबाबत केलेल्या मिश्किल भाष्यानं सभागृहात हशा पिकला. भाजपा नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून अजित पवार म्हणाले की जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदे यांना सांगितलं की इतके इतके आमदार आणल्यानंतर मुख्यमंत्री करतो, तेव्हा मलाच सांगितलं असतं तर मी अख्खा पक्षच घेऊन आलो असतो. जाऊ द्या आता काय, शेवटी हा नशिबाचा भाग असतो, असं अजित पवार यांनी भाष्य केले. अजित पवार म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांची आमदार म्हणून टर्म 1999ला सुरू झाली, तर एकनाथ शिंदे यांची 2000ला सुरुवात झाली. यांच्यात सर्वात सिनियर मी आहे. माझी सुरुवात 1990मध्ये झाली, तरी मी मागे राहिलो. मला जर संधी दिली असती तर मी पूर्ण पार्टी आणली असती. त्यांनी तर फक्त आमदारच आणले. आता वेळ निघून गेली आहे. मी अनेक मुख्यमंत्री बघितले, परंतु इतक्या माणसात मिसळून काम करणारा मी पाहिला नाही. कधी कधी मीच वैतागतो, ही कॅबिनेट आहे की काय, अशा शब्दात अजित पवार यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचं कौतुक केलं. राज्यपालांनी पदभार स्वीकारल्यानंतर हा प्रथमच कार्यक्रम होतोय. या ठाण्याच्या नगरीत खूप काही घडलंय. त्यातून एका शेतकरी कुटुंबाचा मुलगा येतो, कामाला सुरुवात करतो, नगरसेवक होतो आणि त्यानंतर मागे वळून न पाहता काम करत राहतो. त्याची जिद्द होती, चिकाटी होती. अनेक संकटं त्यांनी आत्तापर्यंत झेलली. पुस्तकात शिंदे यांचे गुरु बाळासाहेबांचा फोटो आणि दिघेंचा फोटो हवा होता असं माझं मत आहे. या पुस्तकात प्रेमळ आजोबा दिसले नाही. लेखकानं माझं मत, माझा सल्ला घ्यायला हवा होता, असंही अजित पवारांनी म्हटलंय. डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी लिहिलेल्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचं प्रकाशन काल संध्याकाळी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते गडकरी रंगायतनच्या सभागृहात पार पडलं.